चालू करतो. एका डब्यात खावे सगळे ना. गावठी जेवण आहे, चला या.
या गावठी जेवण आहे.
डोंगर चढून चढून दमलो होतो. व्ह्यू पण खूप छान होता.
आता माणसं गेले दोघांची वर.
अरे सूर्याला भेटणार नाही.
मग काय, तेवढ्यात तानूला लागली ताण. तानून आम्हा सगळ्यांनाच थांबवलं. मग काय, तिथून काट्याचा रस्ता चालू झाला. तानाजी काय चालना. मग काय, घेतलं त्याला पाटकोळी. मग शेवट काट्याचा रस्ता सगळा पास करून पोचलो फायनली मंदिरात. मग काय, देवदर्शन वगैरे घेतलं आणि नंतर चालू झाला प्रोग्राम आमचा जेवणाचा.
पुढे तानू ये.
असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
अशा प्रकारे जेवण वगैरे आणलंय, थोडंफार आणलंय. आपला डब्बा काय लहान असल्यामुळे त्यात काही चपात्या वगैरे बसलेल्या नाही भरपूर, पण आणले जरा मापात, जरा आधार वगैरे होतोय आमचा सगळ्यांचा.
चला.
एका डब्यात खावे सगळे ना. येईल ना सकाळी या जेवायला. हो का, असं जेवण
या जेवाय, गावठी जेवण आहे.
या गावठी जेवण आहे आणि त्या दिवशी गावठी फाईट पण चालते.
गावठी जेवण आहे, चला या. कोकणी जेवण आहे, कोकणी. हा, गावठी फाईट पण झाली गायभर. आता काय मागं लागले होते यांच्या. आणि असं
तो गायचा व्हिडिओ काय आम्हाला काढायला भेटला नाही का तर आम्हीच पिल्लेले.
काही वांग्याची भाजी, वांग्याची भाजी एक तरी बिरी कशी आहे बघा, झक्कास एकदम.
सब्जी.
आणि चपाती आणि भात आणि झणझणी जेवण आहे एकदम तिखट झाड.